नमस्कार मित्रांनो, PM किसान योजना 2024मध्ये जे लाभार्थी 16व्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे किंवा इथून पुढच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे, अशा लाभार्थी शेतकऱ्यांची यादी PM किसानच्या अधिकृत पोर्टलमध्ये प्रकाशित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुमच्या गावामध्ये कोणकोणते लाभार्थी पात्र आहेत, तुमचं नाव या यादीमध्ये आहे का, अवघ्या 2 मिनिटाच्या आत तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून हे सर्व पाहता येणार आहे. तर हे कशा पद्धतीने ही लिस्ट पाहायची या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ नीट शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर यायचे आहे आणि गुगलवरती PM किसान सर्च करायचे आहे. तर त्यासाठी तुम्हाला PM किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे आणि या वेबसाईटवर आल्याच्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये डेस्कटॉप साईट करून घ्यायचं आहे. आणि इथे आपण झूम करून पाहू शकता, आपल्याला इथे दाखवत आहे बेनिफिशरी लिस्ट. या बेनिफिशरी लिस्टवरती आपल्याला ओके करायचं आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता, इथे आपल्याला आपले राज्य सिलेक्ट करायचे आहे, आपला जो जिल्हा आहे तो जिल्हा आपला सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर आपला तालुका, त्यानंतर आपला परत तालुका सिलेक्ट करून गावाचे भाग 1 असेल किंवा भाग 2 असेल ते आपल्याला इथे क्लिक करून घ्यायचे आहे. तर ही सर्व माहिती आपण इथे भरून घेऊयात. त्यानंतर आपल्याला गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, इथे जे आपले 2024साठी जे पात्र लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांची इथं संपूर्ण यादी इथे देण्यात आलेली आहे. त्यानंतर खाली तुम्ही स्क्रोल करू शकता, संपूर्ण यादी पाहू शकता. आणि त्यानंतर तुमचे जर का ह्या पेजमध्ये नाव नसेल तर समोरच्या पेजमध्ये तुम्ही तुमचे नाव पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ह्या 2024मध्ये आपले PM किसानच्या 16व्या हप्त्यासाठी कोणते शेतकरी लाभार्थी असणार आहे आणि कोणते नसणार आहे आणि यामध्ये जर तुमचे नाव असेल तर यासाठी तुम्ही पात्र असणार आहे. धन्यवाद.